Zende Academy च्या शैक्षणिक व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इयत्ता पहिली विषय गणित पान नंबर दहावर सगळ्यात वरती चारची ओळख व लेखन या खाली आपल्याला चार खेळणी दाखवलेली आहेत. तर मोजूया आपण एक, दोन, तीन, चार. चार सुरुवातीला दिलेला आहे आपल्याला. आता आपल्याला हा कसा आकार आहे तो चारचा लक्षात ठेवा आणि चार आपल्याला सराव करूया. चार या अंकाचा आपण सराव करूया. तर पहिल्या चित्रामध्ये चार वॉटर बॉटल आपल्याला दिलेले आहे. पाण्याच्या बाटल्या चार दिलेल्या आहेत. एक, दोन, तीन, चार. चार पाण्याच्या बाटल्या. पुढच्या चित्रामध्ये चार जेवणाचे डबे दिलेले आहेत. चला तर मोजूया आपण. एक, दोन, तीन, चार. चार जेवणाचे डबे. आता तिसऱ्या चित्रामध्ये चार मणी काढ. तर इथे चार मणी तुम्हाला काढायचे आहेत आणि ते रंगवले तरी चालतील. तर ह्या रिकाम्या जागेमध्ये तुम्ही चार मणी काढा. एक, दोन, तीन, चार. चार आपल्याला अंकामध्ये अशा प्रकारे लिहायचं आहे आणि अक्षरामध्ये चार कशा प्रकारे आहे तो इथे दाखवलेला आहे. आता आपण तीनपर्यंत मोजलेले आहेत. तर तीन बोटं पहिल्यांदा घ्या. तर इथे चित्रामध्ये तीन बोटं जे आहेत त्यावर विदूषकाच्या टोप्या घातलेल्या आहेत. तर एक, दोन, तीन. तर तीन शिकलेलो आपण. आता आणखी एक बोट घ्या. तर तीन आणि एक. आता मोजा एक, दोन, तीन आणि एक. तीन आणि एक चार. तर विदूषक घातलेले हे चार बोटं काय म्हणतात? गाडीला चाके चार, उड्या मार चार. आता इथे आपल्याला चारचा सराव करायचा आहे. तर इथे चित्रामध्ये तुम्हाला चार आईस्क्रीम कांड्या ज्या आहेत त्या रंगवायच्या आहेत. तर चार आईस्क्रीम कांडी रंगव. तर आपण आता रंगवूया. एक, दोन, तीन आणि चार. पुढच्या चौकटीमध्ये चार जिलेबी तुम्हाला रंगवायच्या आहेत. तर आपण चार जिलेबी रंगव. तर पहिल्यापासून मोजूया आपण. एक, दोन, तीन, चार. आता पुढच्या चौकटीमध्ये चार चॉकलेट रंगव.
एक, दोन, तीन, चार. मित्रांनो, चार ह्या अंकाचे लेखन करायचे आहे आणि त्याचं वाचन जोरजोरात करायचं आहे. म्हणजे चार हा अंक आपल्याला कुठेही आला तर ओळखता येईल. तर चला मग याचं लेखन करू आणि जोरजोरात वाचन करू. चार, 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 चार. Zende academy चे शैक्षणिक व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबण्यासाठी विसरू नका. धन्यवाद.